अरे बोला महाराज.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. तात्या पोकळे बोलतोय.
बोला की.
अं, काही नाही, विषय असा होता की आपण अं, डोंगरावरती त्या नामदेव शास्त्रीचं एक कीर्तन ठेवलेलं आहे,
हा बोला की. हा हा
तर अं, त्याचा त्याला आमचा विरोध राहणार आहे. त्या महाराजाला तुम्ही आणू नका, कारण त्यांनी त्या संतोष देशमुखच्या मारेकऱ्याला समर्थन दिलंय.
झालं ते कालच झालं, कालच झालं. संपलं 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 सगळं ते.
संपलंय ना, त्याला आणू नका, नाही तर आम्ही त्याला कीर्तनात काळं फासू.
नाही नाही नाही, कॅन्सल केलं, बदललं पण.
हा, नाही तर आम्ही त्याला कीर्तनात काळं फासणार असं ठरवलंय आम्ही.
आणि आपण तुला कोणी ठेवून ठेवलं
हा आ
कीर्तन कोणी ठेवलं?
आपणच ठेवलं होतं ना ते आपल्या डोंगराच्या समितीनं.
हा बस बस, तो शब्द मला ऐकायचा होता फक्त, बाकी काय.
नाही, आपणच ठेवलंय, पण त्यानं मारेकऱ्याला समर्थन दिलंय,
झालं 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 ते पहिलं नव्हतं, पण त्यांनी नाही करायला पाहिजे त्या माणसांनी.
करायला नव्हतं पाहिजे. आणि जर समजा त्यांनी त्याच्याबद्दल काही जर माफी मागितली, त्यांनी जर काही माफी मागी मागितली तर मग काय हरकत बी नाही आपल्याला.
कोणीच नको, त्यांचंच नाही, आपण सगळ्यांचं सोडतोय. नाही नाही, ते सोडूनच द्या, पण आपल्याला माग आपल्याला वेळ पण नाहीये ना.
हा ठीक आहे, ठीक आहे, काय हरकत नाही मग.
कॅन्सल झालं ते.
ओके ओके, चालतंय चालतंय.
हा, आपलं इथं कोणतंच नाहीये, म्हणजे कोणीच त्यांचंच काय, पण कोणतंच नाहीये, म्हणजे आपल्या तालुक्याचं नाही कोणी तर तो पक्षच नाही, पक्ष हा कुठंच नाहीये.
हा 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 ठीक आहे, ठीक आहे, चालतंय मग. हा नाही नाही, विषय बाकीचा नाही, कारण त्यानं फक्त पक्षाचा विषय नाही, विषय पक्षाचा नाही, त्यानं एका गुन्हेगाराला समर्थन केलंय म्हणून
नाही नाही, पण त्या माणसांनी पक्ष कुणी काय धरायलाच नाही पाहिजे इथं. आपला एकच पंथ परमार्थ असं हे करून.
धरायलाच नाही पाहिजे. हा, बस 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 बस. हो हो.
मला वाटलं तुम्ही इथं आले म्हणून मला फोन करताय का काय म्हणून.
नाही नाही नाही, त्यासाठीच मी फोन केला. म्हणलं अगोदर एकदा कल्पना द्यावा आपल्या तिथं, परत तुम्ही म्हणता की ज्याला तुम्ही अगोदर आपल्या माणसाला सांगायला काय हरकत होती.
हा नाही नाही, कालच कालच झालं ते, कॅन्सल पण झालं.
हा ठीक आहे, मग काय हरकत नाही.
ओके ओके.
नंतर तुम्ही म्हणाल नको की आपण इथं असताना तुम्ही मला कल्पना का नाही दिली बुवा.
मंडळी, धर्म कधीही बदनाम नव्हता, बदनाम होत चालला आहे तो राजकीय नेत्यांच्या पायी.
नाही.
धनंजय मुंडे यांच्यासारखे नेते जर महाराष्ट्रात असतील तर आरोपी काय, धर्म काय हा कधीच वाचणार नाही. महंत नामदेव महाराज शास्त्री यांची एक क्लिप व्हायरल झाली आहे. या क्लिपमध्ये त्या महंतांना त्यांचं कीर्तन ही सेवा आम्हाला करायची नाही आणि ते महाराज जर गावी आले तर त्यांच्या तोंडाला आम्ही काळं फासवणार, कारण त्यांनी आरोपींचं समर्थन केलं आहे. त्यांनी ही स्क्रिप्ट वाचली होती की धनंजय मुंडे यांना त्यांनी मीडियासमोर जाऊन बोलायला सांगितलं होतं. महंत मा नामदेव महाराज शास्त्री यांनी थेट आरोपींचं गुणगान गायलं, म्हणून आता ही त्यांच्याकडे पाहायची वेळ आली आहे. नामदेव महाराज शास्त्री हे भगवानगडाचे महंत आहेत. महंत संत हे आपण एक धर्मात वाचतो आणि आता मात्र टार्गेटवर दिसत आहे ते म्हणजे संत महंत आणि काही राजकीय नेत्यांच्या पायी हा धर्म बदनाम होत चालला आहे. मंडळी, बीड जिल्ह्यामध्ये नारायणगड आणि भगवानगड हे श्रद्धेचे ठिकाण आहे आणि महंत संत यांच्या पुढे कोणीही जात नाही. परंतु आता महंत संत यांना देखील राजकीय मंडळी हे सोडत नाही. असल्या राजकीय नेत्यांना खरोखरच राजकारणातून हद्दपार केलं पाहिजे. यांच्यामुळेच हा धर्म बदनाम होत चालला आहे. मंडळी, तुमची यावरती प्रतिक्रिया काय आहे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला.